आज मस्त असं पावसाला स्पेशल आणि हेल्दी असं drumstick soup बनवूयात. कसं बनवलं चला पाहूयात. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. ड्रमस्टिक सूपसाठी म्हणजे शेवग्याच्या शेंगेच्या सूपसाठी काय काय साहित्य घेतलंय ते दाखवते. दुधी भोपळा थोडासा होता म्हणून घेतला, तुमच्याकडे नसेल तर नाही घेतला तरी चालेल. शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत दोन, कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, मागचे डेंटल आहेत एक आहेत आणि कांदा आणि एक कांदा घेतलेला आहे, बारीक स्लाइस करून घेतलेला आहे उभ्या उभ्या आकारामध्ये. कुकर घेतला, कुकरमध्ये क शेवग्याच्या शेंगा घालून घेतल्या. दुधी भोपळा थोडासा होता माझ्याकडे म्हणून घेतलेला आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण घातला तर अजून हेल्दी होईल. थोडासा दुधी भोपळा घातलेला आहे. कोथिंबिरीच्या मागचे जे डेंटल असतात ते घातलेले आहेत, एक कांदा घातलेला आहे आणि हे सगळं कुकरमध्ये घेऊन पाणी घालायचं आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. याला अगदी मऊसर शिजवून घ्यायचं. पाणी याच्यावरती येईल इतकं दोन ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे मी. झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेते. तीन शिट्ट्यात अगदी मऊसर मस्त शिजलं जातं हे. तीन शिट्ट्या आता मी करून घेतलेल्या आहेत. झाकण उघडून दाखवते किती मऊसर आणि छान शिजलेलं आहे. पावसाळ्यात काहीतरी गरमागरम प्यावंसं वाटतं, मुलांना काहीतरी हेल्दी घालायचं आहे म्हणून असा मस्त असा बेत केला मी. छान झालं सूप, बाहेरच्यापेक्षा अगदी टेस्टी आणि रुचकर. आता हे सगळं मऊसर शिजलेलं आहे. एक चाळण घ्यायची, खाली एक बाउल ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती चाळण ठेवून वरून हे ओतून घ्यायचं आणि सगळं असं पळीने दाबून मस्त असं गाळून घ्यायचं, जेणेकरून शेवग्याच्या शेंगा आणि भोपळ्याच्या साली वेगळ्या होतील आणि फक्त खाली आपल्याला सूप बनवण्यासाठी जे पाणी हवं आहे ते भेटेल. सगळं असं व्यवस्थित दाबून दाबून मस्त मिक्स करून पाणी गाळून घ्यायचं आहे. गाळल्यानंतर चाळणीला जे जाड मस्त मऊसर असा याचा गर आहे तो येतो, तो असा पळीने काढून घ्यायचा आणि पाण्यात मिक्स करून घ्यायचा. हीच प्रोसेस दोन ते तीन वेळा करून घ्यायची. आता पा वरचं पाणी आटलं, अजिबात राहिलं नव्हतं, सगळं गळून गेलं होतं खाली, त्यामुळे मी खालच्यातलं थोडंसं पाणी घेतलं आणि याच्यावरती घालून परत दाबून दाबून सगळं मिक्स करून घेतलं. अगदी चोथावरती राहिलेलं आहे, अजिबात शेवग्याच्या शेंगेचं गर किंवा चोथा खाली गेलेला नाही आहे. सगळं पाण्याबरोबर व्यवस्थित आपल्याला जे हवं आहे पाणी तसं भेटलेलं आहे. आता फक्त वरती असा चोथा उरलेला आहे. आता हा चोथा काढून टाकूया आणि खालचं पाणी आपल्याला हवं आहे त्याने आपण मस्त असं सूप रेडी करून घेऊयात. एक एक बाउल इतकं चार लोकांना हे सूप झालं होतं. पाणी बाजूला करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. चला आता एक तडक्यासाठी प्रिपरेशनमध्ये थोडासा लसूण, अद्रक आणि मुली पिणार आहेत म्हणून थोडीशी मिरची घातलेली आहे.
मिरीही जास्त घातलेली नाही आहे कारण मुली खाणार आहेत म्हणून तीन मिरी घेतलेल्या आहेत, त्या थोड्या जाड्या भरड्या अशा या खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे मी. अशाच आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. याची याचा स्वाद सूपमध्ये खूप छान लागतो, टेस्ट अप्रतिम येते. एक पॅन ठेवून घेतलेला आहे गॅसवरती. पॅन चांगला कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा टीस्पून इतकं बटर घालून घेणार आहे. बटरच घालायचं, बटरने टेस्ट खूप छान येते या सूपला, त्यामुळे एक टीस्पून बटर घालायचं. बटर चांगलं मेल्ट झाल्यानंतर आता आपण जे अद्रक लसूण घेतलं होतं बारीक कट करून ते अगोदर घालून घेणार आहोत. लसूण घालून घेतल्यानंतर चांगलं अगदी ब्राऊन होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं या बटरमध्ये. याचा इथं चांगलं परतून घेतल्यामुळे याचा उग्रवास आपल्या सूपला येणार नाही. अगदी टेस्टी आणि मस्त सूप रेडी होईल. सगळं व्यवस्थित मस्त असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला बटरसोबत. एक मिरची घेतली होती तीही ॲड करून घेतली. थोडीशी मिरची तिखट आहे त्यामुळे मी अगदी थोडीशी घेतलेली आहे, कारण मुली मुली पिणार आहेत. खूप जास्त मिरची घातली तर त्या पिऊ शकत नाहीत, त्यामुळे अर्धीच मिरची घातलेली आहे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या लसणाचा आणि अद्रकचा रंग बदललेला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे. जे आपण सूप रेडी करून घेतलं होतं ते याच्यामध्ये ओतून घेणार आहे. जे पाणी सूपसाठी रेडी करून घेतलं होतं ते ओतून घेऊयात. सगळं पाणी आता यामध्ये ओतून घेते मी. बटरमुळे भन्नाट अशी टेस्ट येते. एक काय दोन बाउल अगदी आरामात मुलं पिऊ शकतात, इतकं टेस्टी आणि छान सूप रेडी होतं. एकदा या पावसाळ्यात नक्की ट्राय करून पहा, अगदी मस्त आणि टेस्टी रेसिपी आहे. वरून थोडंसं मीठ ॲड करून घेतलं, चवीपुरतं मीठ घालायचं. बटर घातलेलं आहे आपण, बटरलाही मीठ असतं, त्यामुळे सॉल्टेड बटर नसेल, साधं बटर असेल तर तुम्ही मीठ अजून थोडं घातलं तरी चालेल, पण माझ्याकडचं सॉल्टेड बटर होतं त्यामुळे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिरी जी ठेचून घेतली होती ती इथं घातलेली आहे मी, बटरमध्ये घातलेली नाही. वरून अशी घालायची, याचा स्वाद आणि टेस्ट खूप छान येते सूपला. वरून अशी मिरी घालून घ्यायची आणि मीडियम गॅसवरती एक दोन मिनटं सूप चांगलं शिजवून घ्यायचं. आत्ता जरी हे पातळ थोडंसं वाटत असलं तरी थोडीशी दाटसर कन्सिस्टन्सी येते पुढं याला, कारण की शिजल्यानंतर दुधी आणि शेवग्याच्या शेंगाचं पाणी अगदी व्यवस्थित एकजीव होतं आणि छान होतं. चला आता पाच मिनिटासाठी हे शिजवून घेऊयात. पाच मिनिटं चांगली उकळी काढून मस्त असं सूप शिजवून घेतलेलं आहे. अगदी दाटसर आणि छान झालेलं आहे, पाहू शकता. असंच मस्त शिजवून घ्यायचं आहे जेणेकरून आपलं सूप थोडंसं दाटसर होईल आणि खाताना अप्रतिम अशी टेस्ट येईल. अगदी पहिल्यांदा ट्राय करणाऱ्यालाही खूप आवडेल, इतकं छान सूप होईल. या पावसाळ्यात हेल्दी अशी रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चला आता एक स हे कप घेते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे काढून दाखवते किती छान आणि टेस्टी झालेलं आहे. जेवढं दिसतंय तेवढंच मस्त आणि टेस्टी होतं. एक कप घेतलेला आहे, या कपामध्ये काढून दाखवते.
अगदी हॉटेलपेक्षाही भारी, अगदी टेस्टी असं सूप आपलं रेडी झालेलं आहे. तर या सर्वांनी सूप प्यायला. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जवळ जरूर करा. रोज अशाच नवनवीन रेसिपी नक्की पाहत राहा आणि रेसिपी तुमची कशी झाली हेही कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.